सुप्रिया सुळे यांचा जन्म राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या पोटी 30 जून 1969 रोजी पुण्यात झाला. त्यांनी सेंट कोलंबा स्कूल, गणेदेवी येथून SSC उत्तीर्ण केले. त्यांचे पुढील शिक्षण जय हिंद कॉलेज, मुंबई येथे झाले आणि त्यांनी BScमध्ये पदवी प्राप्त केली. 4 मार्च 1991 रोजी त्यांचे लग्न सदानंद भालचंद्र सुळे यांच्याशी झाले. त्यांना एक मुलगा देखील आहे, त्याचे नाव विजय आणि मुलगी रेवती आहे. लग्नानंतर त्यांनी काही काळ कॅलिफोर्नियामध्ये घालवला, जिथे त्यांनी UC Berkeley येथे जलप्रदूषणाचा अभ्यास केला. त्यानंतर ती इंडोनेशिया आणि सिंगापूरमध्ये गेल्या आणि त्यानंतर मुंबईत परतल्या. सुप्रिया सुळे यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात 2006मध्ये केली. 2006च्या निवडणुकीत महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून आल्या आणि त्या मुंबईच्या नेहरू सेंटरच्या विश्वस्त आहेत. 2012मध्ये सुळे यांच्या नेतृत्वाखाली तरुणांना राजकारणात व्यासपीठ देण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या नवीन शाखा स्थापन करण्यात आल्या. गेल्या काही महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्र व्यवस्था आणि सर्वसाधारणपणे महिला सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करणाऱ्या अनेक मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले आहे. सुळे लोकसभेच्या सदस्या म्हणून त्यांच्या संसदीय सहभागासाठी ओळखल्या जातात. त्या अनेक प्रसंगी लोकसभेतील उत्तम कामगिरी करणाऱ्यांपैकी एक म्हणून उदयास आल्या आहेत. सुप्रिया सुळे यांच्यावर झालेले आरोप. नोव्हेंबर 2024मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या सुप्रिया सुळे आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रमुख नाना पटोले यांच्यावर 2018च्या क्रिप्टोकरन्सी फसवणूक प्रकरणातील बिटकॉईनचा गैरवापर करून लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक प्रचारासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुप्रिया सुळे यांच्यावर आणखी एक आरोप आहे. पुण्यातील लवासा येथे खाजगी हिल स्टेशनच्या बांधकामासाठी बेकायदेशीर परवानग्या मिळवल्याबद्दल सुळे आणि पवार यांच्यावर CBI चौकशीचा सामना करावा लागत आहे.